नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण कलापिनी नाट्य संकुल या ठिकाणी आहोत. आज 31 डिसेंबर निमित्त या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. नक्की कोणकोणते कार्यक्रम आहे याच्याबाबत आपण लवकर जाणून घेणार आहोत.
दुसऱ्या पुरस्कारार्थी आहेत लोककलावती संगीताताई लाखे.
महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी लावणी सम्राज्ञी म्हणून संगीताताई ओळखल्या जातात आणि त्यांची दोन रूपं मी बघितलेली आहेत. एक म्हणजे लावणी सम्राज्ञी म्हणून जे फोटो मागे दिसतोय आपल्याला मेकअपमधला, आणि दुसरं त्यांचं रूप म्हणजे निळकंठनगरमधल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये जेव्हा भक्तिभावानं भजन म्हणत असतात ते रूपसुद्धा मी बघितलेलं आहे. अशी विठ्ठलावर श्रद्धा असणारी एक भक्त, तिचा आज आपण सत्कार करतोय. ताई तुम्ही उभ्या राहा, मी तुमचं मानपत्र वाचून दाखवते. लावणी सम्राज्ञी माननीय संगीता हिराबाई खंडू लाखे यांस कलापिनी आणि कृष्णराव भेगडे प्रतिष्ठानच्या वतीनं वर्षांत सांस्कृतिक महोत्सव 2024 गौरव पुरस्कार आपण आज प्रदान करताना आम्हाला मनापासून आनंद होतोय. लावणी म्हणजे महाराष्ट्राची शान. लावणी सुरू झाली की मराठी माणूस वेडा झालाच म्हणून समजा. संगीताताई आपल्या अजोड कलेनी गेली 30 वर्ष रसिकांना मंत्रमुग्ध करणाऱ्या अदाकारा म्हणून आपण नावलौकिक मिळवलेला आहे. कलाकार म्हणून तुमचा पहिला गुरु तुमची आई हिराबाई खंडू लाखे. वयाच्या 5व्या वर्षी रायगडाची राणी या वगनाट्यात बाल कलाकार म्हणून राजाराम राजेंची भूमिका तुम्ही केली आणि कलाक्षेत्रात पदार्पण केलं. महाराष्ट्राची लोकधारा या कार्यक्रमात जिजाबाईंची भूमिका सुद्धा आपण केली. रसिकांच्या मनात लावणी सम्राज्ञी म्हणून तुम्ही मिळवलेलं स्थान हा सर्वोच्च पुरस्कार आहे. कलाक्षेत्रातील योगदानाबद्दल आपण आज बालगंधर्व परिवाराच्या वतीनं युवा लावणी सम्राज्ञी पुरस्कार तसंच अकलूज लावणी महोत्सवामध्ये लावणी सम्राज्ञी पुरस्कार, पठ्ठे बापूराव साहित्यिक पुरस्कार, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या तळेगाव शाखेच्या वतीनं लावणी जीवन गौरव पुरस्कार मिळालाय. आपल्या कलाक्षेत्रातील शिरपेचात मानाचा तुरा शोभावा असा पुरस्कार म्हणजे कवी सगनभाऊ पुरस्कार. रेणुका महिला भजनी मंडळाच्या माध्यमातून निळकंठ नगर इथल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आपल्या मंडळाच्या वतीनं चालू असलेली सेवा लावणीनी अभंगाला भुल्याची साक्ष देते. लोकमत सखी मंचाच्या माध्यमातून दरवर्षी प्रत्येक जिल्ह्यात फक्त महिलांसाठी तुम्ही प्रयोग करता. लावणी बघण्यासाठी घराबाहेर न पडणाऱ्या महिलांपर्यंत हा कार्यक्रम, ही पारंपरिक लावणी तुम्ही पोहोचवताय. कलाक्षेत्रातल्या आपल्या भावी वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा. आपले विनायक अभ्यंकर, अंजली सहस्रबुद्धे, राजेश म्हस्के, राजश्री म्हस्के आणि कलापिनीचे सगळे कलाकार आणि कार्यकर्ते. मी गडसिंग सर, बाळाभाऊ, अमृता प्रसाद, डॉक्टर परांजपे आणि सर्वच मान्यवरांना विनंती करते की त्यांनी लावणी सम्राज्ञी लोककलावंत आदरणीय संगीताताई लाखे.
संगीताताई, कलापिनीच्या वतीनं तुम्हाला हे मानपत्र प्रदान करतो आहोत.
समोर बघा इकडे. समोर.
लावणी सुद्धा शालीन कशी असते, शालीन लावणी कशी असते, यासाठी तुम्ही संगीताताईंचे.